होत असतील ना, तर नका हो महाराजांच्या समोर नतमस्तक. नाही अधिकार आहे आपल्याला यांच्या समोर जाण्याचे. अहो, ज्या महाराजांनी आपल्यासाठी स्वराज्य स्थापन करून आज हा दिवस, आज जो काय हा आपण मोकळा श्वास घेतोय, तर ह्या आपल्या बापामुळे घेतोय, तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यांच्या आजोबांवर अशा पद्धतीचं अतिक्रमण होत असेल आणि इकडचा माझा भगवाधारी अगर गप्प बसत असेल, तर तोपर्यंत तुम्ही शपथ घेतली पाहिजे की जोपर्यंत श्रीमंत मालोजीराव भोसल्यांची समाधी मुक्त होत नाही तोपर्यंत मी महाराजांचा भगवा डोक्यावर घालणार नाही. ही शपथ घेऊन पहिला इथून तुम्ही निघालं पाहिजे. घेणार की नाही? काय घाबरला? हात वरती करून दाखवा, घेणार की नाही? तुम्ही तुमच्या पद्धतीने तयार राहा. बघाऊ प्रशासन काय करतं. प्रशासनाने आपलं काम योग्य वेळी केलं नाही, कारण असाच वेळ आम्ही पुण्येश्वरसाठी पण दिलेला. अशाच घोषणा व्हायच्या, पुण्येश्वरला मुक्ती दे. आज पुण्येश्वरला मुक्ती देऊन आज तुमच्या इथे इंदापूरला आलेला आहे. तसेच आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हिंमत दाखवली, प्रशासनावर दबाव वाढवला की तुम्ही अगर पुण्येश्वरला मुक्ती दिली नाही तर आम्ही तुम्हाला इकडून फिरून देणार नाही, असा इशारा जेव्हा भगवाधाऱ्यांनी दिला, आमच्या हिंदुत्ववाद्यांनी दिला, तेव्हा जाऊन पुण्येश्वरला मुक्ती मिळाली. असंच एक सकाळी तो अधिकारी उठला आणि पुण्येश्वरच्या आजूबाजूचं अतिक्रमण तोडलं नाही. हिंदू समाजाने आपला दबाव तयार केला, हिंदू समाजाने आपली ताकद दाखवली, आपली एकजूट दाखवली. प्रशासनाला पण कळलं की अगर आम्ही ते अतिक्रमण हटवलं नाही तर हे हिंदू आम्हाला इथे राहून देणार नाही. हा दबाव जेव्हा हिंदू समाजाने तयार केला तेव्हा जाऊन ते अतिक्रमण मोकळं झालेलं आहे. म्हणून आज तुमच्या इंदापूरमध्ये येण्याचं कारणच आहे. सकाळी येण्यामध्ये उशीर झाला, 7:30ला मुंबईपासून निघालो. कारण आजकाल काय सगळे हिंदू बहुतेक लोणावळ्याला जातात, मतदानाचा दिवस असो की सुट्टी असो, आहे की नाही? आपल्याला लोणावळा, मी तर इलेक्शन कमिशनला महाराज विनंती करणार आहे, सगळे ईव्हीएमचे काउंटिंग सेंटर आहे ना, त्या दिवशी लोणावळ्याला आणून ठेवा ना, 100% वोटिंग होऊन जाईल, काय चिंताच नाही. म्हणून एवढा तो ट्रॅफिक भेटला, तुमच्याकडे यायला उशीर झाला, माफ करा त्यासाठी. पण जेवढे काय आहेत ना, जे काय उभे आहेत दुकानाकडे उभे आहेत, सगळे ऐकतायत, आणि जे काय दाढी कुरवणारे उभे आहेत माझं ऐकतायत ना, त्या सगळ्या जणांना सांगेन, आज इंदापूरमध्ये आलेलो आहे. कोणी कितीही राजकीय ताकद लावून दे, कितीही आमच्या विरुद्ध उभं राहून दे, या अतिक्रमणाला हटवल्याशिवाय आम्ही हिंदू गप्प बसणार नाही. हा शपथ तुम्हाला इथे घेऊन जायचा आहे. आम्हालाही बघायचं आहे कोणाची किती राजकीय ताकद आहे. हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. मी पोलीस बांधवांना सांगेन, आम्ही तुमच्या विरोधात नाही, कारण का जेव्हा काही दंगल घडेल तेव्हा हे तुम्हालाही दगड, पहिला दगड तुमच्याही डोक्यावर टाकतील, असाच आतापर्यंत इतिहास आहे. बघा धारावीमध्ये काय झालं, आमचा अरविंद नावाचा हिंदुत्ववादी कार्यकर्ता तो असाच अतिक्रमण हटवण्यासाठी पुढे आला. प्रशासनाने एक दिवस अतिक्रमण हटवून टाकलं आणि मग त्याचा जिहादांनी जेव्हा ठेचून ठेचून त्याला मारला आणि मग त्याचे जेव्हा अंत्यसंस्कारची यात्रा निघत होती तेव्हा ह्या जिहादांनी काही विचार न करता आमच्या पोलीस बांधवांच्या डोक्यावर पण दगडी मारली. असे हे नालायक आणि भडवे आहेत. हे स्वतःचा धर्म सोडून तुम्हाला कधीही विचारणार नाही. भिवंडीची दंगल बघा, आझाद मैदानमध्ये रजा अकॅडमीचा झालेला मोर्चा बघा. जेव्हा जेव्हा ह्यांना संधी आज मिळाली आहे, जेव्हा जेव्हा ह्यांच्या धर्मावर आलाय तेव्हा त्यांनी पोलीस बांधवांना पण सोडलेलं नाहीये. आपण आमदार, पोलीस, ACP, DCP, PI नंतर आहे. पहिलं तुमच्या जन्मपत्रिकेवर तुम्ही हिंदू आहात हे फक्त लक्षात ठेवा, एवढे मी पोलीस बांधवांना विनंती करेन. म्हणून जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा आपल्याला अगर काही अडचण असेल तर फक्त फोन ऑफ करा आणि आउट ऑफ नेटवर्क जावा, बाकी सगळं काम आम्ही करून टाकू. काय चिंता करू नका, काय तुमच्या अंगावर येणार नाही एवढी जबाबदारी माझी. नेटवर्कच लागला नाही, चिंताच नाही ना, फोनच वाजला नाही. फोन वाजला असता तर 100% कारवाई करून टाकली असती डीजी मॅडम. बोलून टाका, काय फरक, आम्ही आहोत नाही ते. म्हणून जाता जाता वगैरे ह्याच्यानंतर आता कर्जत जामखेड आहे, सगळीकडे हिंदूंना पेटवण्याचं आणि जागवण्याचं काम करतोय. अपेक्षा एवढीच आहे की हिंदूंनी हिंदूंच्या देशामध्ये हे जे काय सर्व धर्म समभावचं टेप रेकॉर्डर लावलं जात आहे ना, मी काय ह्याला मानत नाही. सर्व धर्म समभाव घाला कोणातरी चुलीत, या हिंदूंचा देश आहे, पहिलं हिंदूंना इथे प्राधान्य भेटणार आणि मग सगळ्यांना मोजलं जाणार, असा सरळ स्पष्ट नियम आहे. हे भाईचारा बिचारा ना टाका कोणाच्या तरी कुठेतरी, मला नाही फरक पडत. आम्हाला हे डायलॉग देऊ नका, कुठल्या तरी पिक्चर मध्ये वापरा आणि बोलून देता सलमान बिलमानला, आम्हाला काही नाही फरक पडत. पण हे भाई भाई चारा बिरा नाही. इथे राहायचं असेल, इंदापूर महाराष्ट्र देशामध्ये राहायचं असेल तर पहिला हिंदूंचा देश आहे, हिंदू राष्ट्र आहे म्हणून स्वीकारा, भगवाला नमस्कार करायला शिका, वंदे मातरम बोला. आणि आमच्या मिरवणुका आणि आमच्या महाआरत्या जेव्हा निघतील तेव्हा गपचूप बाजूला उभे राहून हात जोडून उभे राहा आणि लागले तर गणपतीचं स्तोत्र म्हणा, तरच पुढे काय तुमचं काय भलं होईल. नाहीतर आता तुम्ही आमच्याकडे वाकड्या नजरेने बघितलं, आता कुठलाही दगड यानंतर आमच्या कुठल्याही हिंदूंवर आला तर तुमच्याही मोहल्ल्यांचे सगळे पत्ते आम्हाला माहिती आहेत. आम्ही नुसतं दगड घेऊन येणार नाही, तेव्हा हातात वस्त्रे असतील एवढं तुम्ही लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. आणि मग काय आम्ही लोकांना कोणाला सोडणार नाही.
कारण का पहिल्या सुरुवात तुम्ही लोक करताय. नाशिकला पण तुम्ही लोकांनी पहिली सुरुवात केली. आमच्या अशाच सकल हिंदू समाजाच्या मोर्चावर ह्या लोकांनी दगड मारण्याची सुरुवात केली आणि नंतर जेव्हा आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते रस्त्यावर उतरले तेव्हा असे पॅन्ट पकडून पकडून पळत होते मोहल्ल्यांमध्ये, ढोंगणावर अशा फटके लागत होते तेव्हा नाही शुक्रवार आठवणार तुम्हाला, नाही असं बोलताना तो झेंडी बॉम्ब लावून पण वरती येणार नाही, असा प्रॉब्लेम होतो. म्हणून ह्या निमित्ताने एवढंच सांगतो की आपण सगळेजण इकडे एकत्र आलात. आपल्याला आता श्रीमंत मालोजीराव भोसलेंची जी समाधी आहे ती मुक्त करायची आहे. तिथे हे जे काय अतिक्रमण आहे ते अतिक्रमण जास्त काळ राहणार नाही. हे जे काय दर्गे वर्गे काय चांदोश्वरी बाबा आणि हे काय दर्गा फिरगा नाटक चालू ठेवलंय ना, हे आता कायमस्वरूपी आता बंद करा, नाहीतर लवकरच तिथे येऊन एवढी मोठी आम्ही महाआरती घेऊ की तुम्हाला उभं राहायला पण जागा राहणार नाही. एवढा इशारा देऊन आजच्या निमित्ताने जातोय. प्रशासनाला एवढंच सांगेन, तुमच्याकडे जी निवेदनं आलेली आहेत त्या निवेदनाच्या अनुसार काम करा. सरकारचं तुमच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष आहे. तुम्ही दिलेले निवेदन अगर योग्य वेळी त्याला निकाली लागला नाही तर तुम्ही त्या खुर्चीवर जास्त राहणार नाही. एवढंच एक वाक्यामध्ये सांगतो. आणि परत एकदा सकल हिंदू समाज आणि आमच्या सगळ्या आयोजकांना आमच्या महाराजांचा मनापासून आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांनाही आभार मानतो की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे जमलात आणि हे चार दोन टकली जे इथे आलेत, मला विरोध केले आणि मला एवढी प्रसिद्धी मिळवून दिली, त्यांचा पण मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय श्रीराम. बोला जय श्रीराम. उनका अली हमारा बजरंग बली, त्यांचा अली आमचा, त्यांचा अली, त्यांचा अली आणि आमचा. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व.